बाबांच्या पुण्यनगरीमध्ये भारतश्री दोन हजार पंचवीसची बॉडी बिल्डिंगची स्पर्धा आयोजित करताना शिर्डीकरांना मनापासून आनंद होत आहे. आमचे मित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आदरणीय संदीप भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सिल्वर ओक येथे चांगल्या बॉडी बिल्डिंग स्पर्धा बोलावलेल्या आहे. डॉक्टर जी मोरे सर आणि डॉक्टर जोशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप भाऊंनी खऱ्या अर्थाने आज बॉडी बिल्डिंगची स्पर्धा भरून युवकांना खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देण्याचं काम केलं आणि उद्या आमचे इथले तरुण अशाच प्रकारच्या ह्या भारतश्रीमध्ये जावं अशा प्रकारची साईंच्या चरणी प्रार्थना करतो आणि संदीप भाऊंना मनापासून शुभेच्छा देतो का त्यांनी हा कार्यक्रम करताना एकदम शिस्तबद्ध आणि चांगला आणि शिवाय महिला आणि पुरुष या दोघांचाही पण बॉडी बिल्डिंगमध्ये त्यांनी सहभाग नोंदवला आणि आलेल्या सगळ्या मान्यवरांचं यथोचित सत्कार करून सगळ्यांना सन्मान देऊन ह्या सगळ्यांचं व्यवस्थित काटेकोरपणे नियोजन केलं, त्याबद्दल संदीप भाऊंना, संदीप भाऊ सोनवणेंना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.